नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुंदर असा लेसचा डिझाईनचा गळा बघणार आहोत चौकोन गळ्यावरती. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे चौकोन, मग साईज तुमची कोणतीही असू द्या, चौकोन करायचा आहे. आणि थोडासा चौकोन आपण खालच्या जो बाजूचा आहे तो थोडासा राऊंडमध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने चौकोनच्या बाहेर अर्धा इंच आणि थोडासा फुगीर आकार. चौकोन गळा सगळ्यांनाच आवडतो, पण थोडासा वेगळ्या पद्धतीने आपण जर केला तर तो सुंदरच दिसतो. या ठिकाणी कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला खाली अस्तरचा कपडा आणि खाली ब्लाऊज पीसचा कपडा आणि त्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तरचा कपडा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. आता बघा, जसा तुमचा गळा असेल त्या गळ्यानुसार तुमची शिलाई आली पाहिजे, नाही तर कधी कधी काय होतं, थोडीशी जास्त थोडीशी कमी अशी शिलाई होते आणि मग गळ्याचा जो आकार आहे तो पूर्णपणे चुकला जातो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार शिलाई करून त्यानंतर थोडीशी तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. इथे बघा, थोडासा आपला जर शिलाईचा भाग कमी जास्त झाला तर तिथे पुन्हा तुम्ही शिलाई देऊ शकता. त्यानंतर समोर आपल्याला काय करायचं आहे, दाबटीप द्यायची अस्तरला. तर आपण अस्तरला दाबटीप अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला जो गळा आहे तो तयार होतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण समोर अस्तर घेतले, त्याच्यासोबत खालचाही कपडा आपण पकडलेला आहे. आता पूर्ण प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पुन्हा द्यायची आहे इथे शिलाई. शिलाई देत असताना तुम्ही बघू शकता खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, कपडा एकसारखा करायचा आहे आणि गळ्याच्या आकारानुसारच ही एकसारखी शिलाई आपली या ठिकाणी आली पाहिजे. पूर्ण प्लेन करा कपडा आणि मग त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. त्यानंतर बघा, आता मोंड्याच्या बाजूलाही लगेच शिलाई देऊन घ्यायची. पूर्ण प्लेन करायचं आहे. कधी कधी काय होतं, आपण शिलाई करतो आणि कपडा आपला गोळाच होऊन राहतो, त्यामुळे शिलाई करत असतानाच आपल्याला कपडा एकदम प्रेस म्हणजे असं चांगला प्लेन करून त्यावरती शिलाई द्यायची असते. शिलाई झालेली आहे, थोडाफार वाढव झालेला जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडचा थोडा थोडा वाढव झालेला कपडा आहे तोही या ठिकाणी आपण कट करून घेतला आहे.
कमरेचे टक्स या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. साधारणतः बघा गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवा आणि सरळ खाली आपल्याला हा कपडा करून साधारणतः 3 इंचाचा टक्स आपण या ठिकाणी दोन्हीही बाजूला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कमरपट्टी आपली साधारणतः 1.5 इंचाचीच घ्या. वरची बाजू बंद ठेवा, शिलाई मारून दाबटीप पुन्हा आपण समोरच्या बाजूला थोडंसं दुमडलंय, मधोमध आपण या ठिकाणी मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत. या पद्धतीने मोठ्या नंबरची शिलाई घ्यायची. त्यानंतर गळा आपला तयार आहे. त्यानंतर आता लेसचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जो खालचा भाग आहे तिथे आपण लेसचा या ठिकाणी जो खालचा भाग आहे तिथे आपण ही लेस लावणार आहोत. कोणत्याही साडीवर अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये हा गळा ट्राय होतो आपला आणि डेली यूजसाठी तर अतिशय सुंदर हा आपला लेसचा डिझाईनचा गळा आहे. म्हणजे तुम्ही रोज वापरण्याच्या साडीवर पण ट्राय करू शकता. अतिशय सुंदर दिसतो आणि सोपा पण आहे. तर डबल लेस आपण या ठिकाणी वापरणार आहोत. आता लेस कोणती घ्यायची तर शक्यतो लेस चपटीच घ्या, म्हणजे काय होतं जो आकार आहे तो छान असं या ठिकाणी तयार होतो. मग तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही वापरू शकता, तसं काही नाही. पण जी ही लेस आहे ना ही चपटी, ही सहजासहजी आपली आकार देते आणि आकार पण छान येतात. आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याच्या बाजूने ही लेस लावायची आणि पुन्हा शोल्डरच्या भागाकडे ती त्या राऊंडमध्ये घ्यायची. आता जाडसर लेस असल्यामुळे काय होतं, खालचा जो लेसचा भाग आहे तो बरोबर कट करून घ्यायचा, म्हणजे त्याच्या खाली तो झाकला जातो, तो लेसचा जो भाग आहे तो दिसत नाही. हे बघा लेस थोडीशी मी या ठिकाणी कट करून घेते, म्हणजे जी खालची लेस आहे ती या ठिकाणी दिसणार नाही. त्यावरती ही लेस आपल्याला लावायची आहे. अशा पद्धतीने रोज वापरण्याच्या साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. हा लेसचा गळा अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये बनतो. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी तुम्ही डबलचा जो वापर आहे तोही करू शकता, लेसचा सिंगलचाही तुम्ही वापर करू शकता. तर या ठिकाणी मी एकच लेस वरती जी आहे ती लावली आहे आणि खाली डबलची केलेली आहे. तुम्हाला जर साईडला डबलची लावायची असेल तर तुम्ही डबलची ती लेस लावू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर हा लेसचा डिझाईनचा गळा दिसतो. मग तुम्ही कोणत्याही साडीवर तो ट्राय करू शकता. जी लेस आहे ती साईडनी कट करून त्यावरती पुन्हा एक शिलाई या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान हा लेसचा डिझाईनचा गळा तयार आहे. अवघ्या 5 ते 6 मिनिटात तयार होतो. छोटेसे बटन लावा, पॅच ठेवा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.